जय शिवराय ताईदादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांनो, मित्रांनो, आता आपण थोडं बाहेर फिरायला आलेलो आहे. ताईदादांनो, मित्रांनो, मस्त असं निसर्ग सौंदर्य आपल्याला समोर पाहायला मिळत आहे. ताईदादांनो, मित्रांनो, डोळ्याचे पारणे फिटेल असे हे निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच समोर आपण पाहत आहोत डोंगर. समोर आपण डोंगर पाहत आहोत आहे दादांनो, मित्रांनो. पहा कसा डोंगर दिसत आहे. मस्त मस्त छान खूप असा डोंगर आपल्या डोळ्याचे पारणे फेडील असे आहे. मनोहर असे दृश्य ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपण पाहत आहात. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. पाहू शकता आपण हा डोंगर ताई दादांनो, मित्रांनो, मस्त मनमोहक असा मनाला मोहून टाकणारा असं हे दृश्य आहे. ताई दादांनो, मित्रांनो, पहा कसे दिसत आहे निसर्ग सौंदर्य पूर्णपणे बहरून गेलेले आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जिकडे पाहाल तिकडं सर्व बाजूने मनमोहक असे दृश्य आहे. निसर्गरम्य विहंगम दृश्य आहे. ताई दादांनो, मित्रांनो, पाहू शकता तुम्ही Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती. ताई दादांनो, मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ताई दादांनो, मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. परत एकदा जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादांनो, मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र.